या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण बातमी पाहणार आहोत एस के नाईनवर एका आगळ्या वेगळ्या उपक्रमाची. नेहमीच येवल्यामध्ये सामाजिक व आगळेवेगळे उपक्रम राबवून चर्चेत राहणाऱ्या धडपड मंच व हिंदू जनजागरण मंडळाच्या वतीनं आदिवासी वस्ती कोटमगाव येथे दिवाळी फराळ व महिलांना पैठणी साड्यांची वाटप करण्यात आलं. येवला तालुक्यातील सेवाभावी संस्था व गंगा दरवाजा येथील हिंदू जनजागृती मंडळ यांच्या वतीनं देवीचे कोटमगाव येथील आदिवासी वस्ती येथे दीडशे महिलांना सेमी पैठणी साड्या तथा दिवाळी फराळ वाटप करण्यात आलं. या प्रसंगी प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे यांच्या हस्ते हे वाटप करण्यात आलं. या प्रसंगी धडपड मंच अध्यक्ष व्यंगचित्रकार प्रभाकर झळके हे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी धडपड मंच तथा हिंदू जनजागृत जनजागृती मंडळाचे कार्यकर्ते व पदाधिकारी तथा ग्रामस्थ, सरपंच, गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या आता आगळ्या वेगळ्या उपक्रमाची चर्चा तालुक्यात होत आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
दिवाळीचा सण मोठा नाही आनंदाची तोठा असं म्हणतात आणि खरंच आहे ते. शहरवासीय हा दिवाळी सण मोठ्या आनंदाने साजरा करीत असतात, पण शहरापासून दूर असलेले असे आदिवासी गोरगरीब आहेत, त्यांनाही दिवाळीचा आनंदात सहभागी करून घेण्यासाठी हा एक छोटासा उपक्रम आहे. आमचं धडपड मंच आणि इथे हिंदू जागृती मंडळ या त्यांच्या संयुक्त विद्यमाने हा आम्ही कार्यक्रम घेत आहोत. यामध्ये सेमी पैठणी आहे आणि त्याचप्रमाणे गोड पदार्थ दिलेले आहे. सेमी पैठणी याच्याकरता दिली की साध्या साड्या आम्ही त्यांना दिल्या असत्या, काही देतोय, त्या वापरून फाटवणे जातात, पण ह्या सेमी पैठणी त्यांना सणावाराला, दिवाळीला अशा वापरता याव्या म्हणून ह्या चांगल्यातल्या साड्या आम्ही दिलेल्या आहेत. आणि ह्या आमच्या दिवाळीच्या आनंदामध्ये त्यांनाही सहभागी करून घेण्यामध्ये आम्हाला आनंद मिळतो. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यातही आम्हाला आनंद वाटतो. आणि ह्या सगळ्यांना आम्ही दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांनाही दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.